सुटला. गड क्रमांक या मैदानातला एक्केचाळीस सुटला. लढत चालू आहे एक्केचाळीस मध्ये.
सुंदर अशी लढत झाली. आड्याल होते वेळापूरकर, पड्याल होते फलटणकर. निकाल गेला कॅमेरामॅनकडं. घ्या मागा बेचाळीस लावून घ्या, मागा बेचाळीस लावून घ्यायचंय.
सोन्या ड्रायव्हर किनीकर, आपण या ठिकाणी स्टेजवरचे सोन्या ड्रायव्हर, सोन्या ड्रायव्हर किनीकर.
आणि या मैदानातला शेवटचा गट एकोणसत्तर गाड्या झुपायला घ्या. वेळात वेळ काढून डबल डेकर म्हणून ज्यांची ख्याती, थर्ड थर्ड अंपायर आणि ड्रोनवाले या ठिकाणी विश्वा उपस्थित झालाय. विश्वा, त्याबद्दल आपले या मैदानामध्ये सहर्ष स्वागत. किती किती गाडी क्रमांक एक्केचाळीस चा निकाल. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी चंद्रकांत महादेव मंडले वेळापूर.